रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. या धावत्या युगामध्ये लक्षात ठेवा, धावतं जीवन जगत असताना आपणास हिवाळा, पावसाळा, उन्हाळा यामध्ये कोणतेच रोग होऊ नयेत किंवा झाले असतील तर प्रत्येक ऋतूमध्ये आपण आपली काळजी कशी घ्यायची आणि आपलं स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य जे आहे ते कसं टिकवायचं. रोग झाले नसतील किंवा झाले असतील, सर्व प्रकारचे म्हणतोय, याला कारण, रोगाशी कारण म्हणजे वात, पित्त आणि कफ शरीरामध्ये अनबॅलन्स्ड होणे, म्हणजे संतुलित न राहणे. आणि हे आपल्या जीवनामध्ये संतुलित राहण्यासाठी आपण काय करावं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय, लक्ष देऊन ऐका. मनुष्यासाठी उपाय आहे. चॅनल हा नवीन आहे, आवडला, इच्छा झाली सबस्क्राईब करावं असं तर सबस्क्राईब करा. शेवटी तुमच्या मनाचा मी मालक नाहीये. सद्गुरूंच्या चरणी, दत्तगुरूंच्या चरणी नतमस्तक होतो आणि संभाषणाला सुरुवात करतो. ऋतू कोणताही असू द्या, तो हिवाळा असू द्या, पावसाळा असू द्या किंवा उन्हाळा असू द्या, दोन आठवड्यातून एकदा एरंडेल तेल, एंड्रील नाही सांगत मी, एरंडेल तेल एरंडीपासून जे तयार होतं, कोणत्याही मेडिकलमध्ये मिळतं हे तेल, साधारण वीस ते तीस एम एल च्या आसपास सायंकाळचं जेवण झाल्यानंतर. लहान मुलांना एवढा डोस द्यायचा नाहीये, त्यांना पाच ते दहा एम एल, म्हणजे तेही दहा वर्षाच्या पुढील मुलं, दहा अकरा बारा वर्षाच्या पुढील मुलं असतील तर. वास्तविक पाहता रोग उद्भवतात काहीही खाण्यामुळं, शक्यतो पंधरा ते वीस वर्षाच्या पुढे, पण रोगाची आपल्या शरीराची प्रतिकारक क्षमता जास्त असल्यामुळं ते रोग आपणाला जाणवत नाहीत. तर हे दोन आठवड्यातून एकदा सायंकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर तुम्हाला योग्य दिवस वाटतोय त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पूर्णपणे आपला कोटा साफ होतो आणि सगळं काही पित्त असेल तेवढं नको असलेलं, कफ असेल तेवढा किंवा वात असेल तेवढा सर्व शरीरातील बाहेर पडतो. पहिली महत्वाची गोष्ट.
त्याला हे पोट साफ करण्यासाठी जे तुम्ही चूर्ण खाता, लक्षात ठेवा, त्या चूर्णाऐवजी हे नॅचरल आहे आणि हे नॅचरल असल्यामुळं तुम्हाला ते करणं आवश्यक आहे. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, सहा महिन्यातून एकदा जंताची गोळी जी आहे मेडिकलमध्ये मिळते, ही जंताची गोळी सहा महिन्यातून एकदा, हे प्रत्येक वेळेला तीच नाही खायची. आता समजा अल्बेंडाझॉल जर खाल्ली तर दुसऱ्या वेळेला डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या वेगवेगळ्या कंपोजिशनच्या मिळतात, तर ही गोळी सहा महिन्यातून एकदा म्हणजे वर्षातून दोनदा खाणं आवश्यक. कधीही खावा म्हणते, पण सायंकाळी खाल्लेली अतिशय योग्य. त्यानंतर आठवड्यातून कमीत कमी एक दिवस तरी एक दिवस तरी अनुशापोटी कडुलिंबाचा पानाचा रस किंवा कडुलिंबाच्या काड्या ह्या चघळाव्यात. नसेल कडुलिंबाच्या काड्या चघळायच्या तर दहा बारा पानं कढीपत्त्याची घ्यावीत आणि ही कढीपत्त्याच्या पानाचा मिक्सरमध्ये एक दोन चमचे रस काढून तो अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये घेऊन यांनी सर्व तुमच्या शरीरामध्ये सर्व प्रकारच्या पित्ताचा ॲसिडिटी जे आहे, बऱ्याच लोकांना ॲसिडिटी, आता ज्यांना नाही झालेला आहे, ज्यांना झालेला आहे, रोग कोणताही असू द्या, तो मधुमेह असू द्या किंवा शुगर लेवल बिघडलेली असू द्या, कॅन्सर असू द्या, वात असू द्या, पित्ताचा आजार असू द्या, गुडघेदुखी असू द्या, सांधेदुखी असू द्या, पॅरालिसिसचा अटॅक आलेला असू द्या, तुम्हाला पॅरालिसिस झालेला असू द्या, सर्व प्रकारच्या व्यक्तींनी हे करणं आवश्यक आहे. व्हिडिओ मोठा होणार आहे, परंतु आयुष्याचं कल्याण करणारा हा व्हिडिओ आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला गोळी खावी लागणार नाहीये. त्यानंतर आता पुढे काय करायचं, तर पंधरा दिवसातून एकदा, लक्ष द्या, पंधरा दिवसातून एकदा नाकामध्ये देशी गाईच्या तुपाचा एक थेंब या नाकामध्ये, एक थेंब या नाकामध्ये सायंकाळी झोपताना कारण ब्रेनमध्ये फक्त आणि फक्त कुठलंही द्रव्य हे नाकातून जातं, लक्षात ठेवा. आणि एक एकच थेंब सोडायचा. हा एक एक थेंब सोडल्यामुळं तुमच्या ब्रेनच्या सर्व शिरा ज्या आहेत त्यांना ऑइलिंग म्हणा थोडक्यामध्ये, किंवा पडला तुम्ही, आघात झाला किंवा रप्चर्ड झाल्या ब्रेनमधल्या, पॅरालिसिस अटॅक म्हणजे तो असतो. हे मी अगदी अनुभवातून सांगतोय, तुमच्या समोर आहे मी. या रेग्युलरली गोष्टी केल्या, मला नाही आठवत की मी या दहा वर्षामध्ये दहा पंधरा वर्षामध्ये आजारी पडलोय. आलं का लक्षात? किरकोळ काय सहज सहज बरं होणारं म्हणजे कोणतीही गोळी न खाता सहज राहणारे व्हायरल इन्फेक्शन. पण रोग प्रतिकारक क्षमता आपल्या शरीराची जर व्यवस्थित असेल तर शरीर काळजी घ्यायला तयार आहे. फक्त तुमच्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या करत जावा. त्यानंतर पुढे दररोज सायंकाळी सायंकाळच्या जेवणामध्ये सांगतोय मी, कच्च्या लसणाच्या दोन कुड्या जेवणाबरोबर खायच्याच. ह्याने तुमच्या शरीरामध्ये कुठेही गुठळी तयार होणार नाही किंवा रक्त पातळ होण्याच्या ज्या गोळ्या आहेत त्या सर्व. हे उपाय करत असताना तुमचं जे रेग्युलर औषध आहे कुठल्याही रोगावरच असेल ते चालूच ठेवायचं. जेव्हा ते तुम्हाला वाटतंय की डॉक्टर सांगतात की आता बंद करू औषधं, त्यावेळेला ते तुम्ही बंद करू शकता. हे सर्व ऋतूमध्ये मी सांगितलं, फक्त उन्हाळ्यामध्ये लसूण खाणे टाळायचं उन्हाळ्यामध्ये, मात्र पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला ते आवश्यक आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट, काही काही स्त्रियांना पुरुषांना रात्री बाथरूमला जावं लागतं. तुम्ही जर पाहिलं तर अटॅकचे जे पेशंट आहेत किंवा पॅरालिसिसचे पेशंट आहेत ते सर्वसाधारण सायंकाळी दहा ते अडीच तीन वाजेपर्यंत एवढ्या कालावधीमध्ये हे होतात. लोक सांगतात काय नाही उठून लघवीला जाऊन आले आणि अचानक अटॅक अटॅक आला, छातीत माझ्या कसं तरी होतंय असं म्हटले ना, खलास झाले. सत्य परिस्थिती सांगतोय. असं होऊ नये असं जर वाटत असेल तर जेव्हा आपल्याला बाथरूमला जावं लागतं, लघवीला जावं लागतं, त्यावेळेस आपण पूर्णपणे अंथरुणावर उठून बसावं आणि उठून बसून पूर्णतः जागं व्हावं, लक्षात ठेवा. आणि पूर्णतः जागं झाल्यानंतर एक मिनिट अंथरुणावर बसून तसंच राहावं, कारण अनकॉन्शियसपणामध्ये शरीर झोपेतून उठलेलं असतं आणि सायंकाळी हे सगळ्याच क्रिया मंद गतीनं सुरू असतात झोपेमध्ये. आणि आपण उठलो की आपण एकदम चालायला लागतो, सर्क्युलेशन बिघडतं, ठोके बिघडतात आणि अटॅक येण्याची किंवा पॅरालिसिसचा अटॅक येण्याची जास्त शक्यता होते. त्याच्यामुळं एक मिनिट अंथरुणावर बसायचं, पूर्ण जागं झालं याची खात्री करायची आणि मग बाथरूमला जायचं, बाथरूमवरनं येऊन झोपायचं. पाणी प्यायचं नाहीये. सायंकाळी थंडीमध्ये कधीही पाणी पिऊ नये. जर उन्हाळा असेल आणि तुम्हाला वाटलं की आपणाला आता म्हणजे पाण्याची गरज आहे किंवा घसा कोरडा पडला असेल तर तुम्ही पाणी पिऊ शकता, परंतु थंड पाणी प्यायचं नाहीये. उन्हाळ्यात सुद्धा जनरल जे वापरतो पाणी तेच पाणी पिणं आवश्यक. आपण क्षणिक सुखाची आशा करतो, थंड पाणी पितो, वास्तविक पाहता त्यानेच सर्व दोष उद्भवतात. कोणत्याही प्रकारचं ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स म्हणतोय मी, मग ते नावं सांगत नाही, शक्यतो अव्हॉइड करावं. हे झालं जनरल उपाय. आता शरीरामध्ये लक्षात ठेवा, पावसाळ्यात काय करायचं, हिवाळ्यात काय करायचं आणि उन्हाळ्यात काय करायचं ते मी पुढे सांगतोय, लक्ष देऊन ऐका. सर्वांना हात जोडून सांगतो, व्हिडिओ मोठा होणार आहे. आयुष्याची गुरुकिल्ली देतोय. माझे जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये काही टॉप व्हिडिओ आहेत, त्यापैकी हा एक व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा. तर प्रथम हे उपचार कोणत्या कोणत्या व्यक्तीनं करायचे आहेत, कोणती कोणती लक्षणं तुम्हाला दिसल्यानंतर करायचे आहेत ते मी सांगतो. पहिली महत्वाची गोष्ट, या रोगाचं मूळ, सर्व रोगाचं मूळ जे आहे ते त्याला वात म्हणतात, लक्षात ठेवा. कोणत्याही प्रकारचा वात शरीरामध्ये वाजवीपेक्षा जास्त झाला किंवा त्याचा समतोल बिघडला की काय काय त्रास होतात ते सांगतो. हातापायांना मुंग्या येणे, गुडघे दुखणे, सायटिकाचा त्रास होणे, कंबर दुखी, तिथली नस दबणे किंवा हा जो पाठीमागचा भाग आहे त्याला म्हणजे आजार, तो त्या आजाराचं नाव आहे फ्रोझन शोल्डर. मान दुखणे, मानेच्या पाठीमागची बाजू दुखणे, डोके दुखी, चालताना चक्कर येणे, हाताची बोटं सांधे जिथे जिथे आहे ते सर्व सांधे दुखणे, शरीरामध्ये पोट साफ न होणे, अचानक पोटामध्ये दुखू लागणे, पोट गच्च होणे. आणि याचा परिणाम लक्षात ठेवा, अटॅक, कॅन्सर, मधुमेह, सर्व रोगाचं मूळ आहे हा वात. आणि हा वात होऊ नये म्हणून काय करावं? तुम्ही मग काय करता, तात्पुरतं डॉक्टरकडे जाता. डॉक्टर लोक डॉक्टरांच्या पद्धतीनं ते तुम्हाला सगळ्या टेस्ट वगैरे करायला लावतात आणि त्यावर ते ट्रीटमेंट करतात. परंतु जोपर्यंत गोळ्या चालू आहेत, जोपर्यंत इंजेक्शन घेताय तुम्ही, पेन किलरच्या गोळ्या घेताय, तोपर्यंत तुम्हाला बरं वाटतं. पुन्हा एक दोन चार दिवस झाले की येरं माझ्या मागल्या, आलं का लक्षात? तीच अवस्था आपली होते. तर ती अवस्था होऊ नये आणि तुम्ही शतक पूर्ण करावं. कमीत कमी मनुष्याचं आयुष्य जे आहे, निरोगी मनुष्याचं, विधिलिखित हे चुकत नाही. जेवढी भगवंतानी आयुष्य दिलंय हे ठाम आहे, हे तुम्हाला माहीत आहे की सात दिवसामध्ये मी कोणत्या तरी एका दिवशी मरणार आहे, माझ्यासाठी आठवा दिवस नाही. फक्त तो दिवस कोणता आहे हा आपणाला माहीत नसतो. त्याच्यामुळं मृत्यूला न घाबरता हे उपाय जर तुम्ही व्यवस्थितरित्या केले तर हे पहा, भगवंतानी हे सांगितलंय, दिली इंद्रिये हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडीशी नारायण नासे जीवपण भवरोग. भवरोग आलं का लक्षात? संप्रदायातील संत महात्म्यांचं प्रमाण देऊन मी सांगतोय, या हाताने जे पाहिजे तेच कृत्य करावं, कानाने योग्य वाटतं ते ऐकावं, समोरची व्यक्ती जे सांगते कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा. इथे महत्वाची गोष्ट ही आहे, तुमच्या समोर वय सहासष्ट आहे, ठणठणीत आहे आणखी, आणि या अवस्थेला तुम्हाला जरी राहायचं असेल तरी तुम्ही हे अनुभवाचे बोल आहेत आणि we know experience is the best teacher. कोण डिग्री घेतलेला बेस्ट टीचर म्हणत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं मी आवर्जून सांगू शक इच्छितो की हे नको असेल तर वात वाढण्याचं कारण पहिल्यांदा शोधता आलं पाहिजे. वात का निर्माण होतो, शरीरामध्ये वात निर्माण का होतो हे प्रथम कळालं पाहिजे. तर एक म्हणजे शरीर ड्राय पडणं, कोरडं पडणं, शुष्क पडणं त्याला म्हणतात. आणि शरीरामध्ये शीत जास्त होणं म्हणजे थंडी जास्त होणं, हे दोन्हीचा इम्बॅलन्स झाला की लक्षात ठेवा वाताची निर्मिती होते. मग कशी होते वाताची निर्मिती, तर ती मी प्रथम सांगतो. उन्हाळा हा कडक उन्हाळा असतो, लक्षात ठेवा. यामध्ये आपण भरपूर थंड पेये पितो, परंतु त्याचा परिणाम वेगळा होतो. थंड पाणीच प्यायचं आहे तर तुम्ही डेऱ्यातील पाणी, आपल्या मातीच्या माठातील पाणी पिणं योग्य. या वेळेला तुम्ही कितीही पाणी पिला तर शरीरामध्ये कोरडेपणा हा वाढलेला असतो आणि तो कोरडेपणा ओला व्हायला सुरुवात होते पावसाळ्यापासून आणि त्याचा प्रकोप होतो हिवाळ्यामध्ये. त्याच्यामुळं संधिवात, संधिवात म्हणजे योग्य संधी येताच तो उद्भवणे. संधिवाताची संधी शोधत असतो हा शुष्कपणा, संधी शोधत असतो की मला थंड कधी मिळतंय आणि मी हा कधी तयार होतोय. आता पुढे जाऊन सांगू का तुम्हाला, वीट गरम करा आणि गरम विटेवरती थोडंसं पाणी ओता, काय निर्माण होते बघा, वाफ निघते त्यातून, वायू निर्माण होतो. आणि पावसाळ्यामध्ये पहिले एक दोन तीन पाऊस पडले की आपलं शरीर हे पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये कोरडं असल्यामुळं थंडपणा, गारवा शरीराला मिळतो आणि वात व्हायला सुरुवात होते. कधी? पावसाळ्यामध्ये. परंतु रोगप्रतिकारक क्षमता, इम्युनो पॉवर म्हणतात आपली शरीराची त्याला, ही इम्युनो पॉवर चांगली असल्यामुळं आपणाला तो हिवाळ्यापर्यंत जाणवत नाहीये. जाणवतो परंतु एवढा जास्त जाणवत नाहीये. मग या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये काय करावं, की जेणेकरून हा वात वाढणार नाही पावसाळ्यामध्ये. ते मी पुढे सांगतोय. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना बोर होतंय त्यांनी व्हिडिओ सरळ स्किप करावा आणि पुढे जावं. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनीच थांबावं. अगदी हात जोडून विनंती आहे, कारण मी कुणाच्या मागं लागून व्हिडिओ माझे पहा कधीच अपेक्षा ठेवत नाही. ज्याला आवश्यकता आहे तो आवर्जून पाहिल आणि त्या अवस्थेत गेल्याशिवाय कळत नाही. तर ऐका पुढे. आता उन्हाळ्यामध्ये हा वात रोग जो आहे हा बॅलन्स व्हावा याच्यासाठी <clears throat> आठवड्यातून एकदा दोनदा काय करायचं, खोबरेल तेल जे आहे हे खोबरेल तेल पूर्णपणे शरीराला एकही भाग उघडा म्हणजे तेल न लावता ठेवायचा नाही. हे खोबरेल तेल उन्हाळ्यामध्ये म्हणजे साधारण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, त्यातल्या त्यात मार्च, एप्रिल, मे आणि जूनचे पंधरा दिवस आठवड्यातून एकदा तेल सर्वांगाला लावून थंड पाण्याने आंघोळ करावी. मात्र या थंड पाण्यामध्ये लक्षात ठेवा, थोडंसं कडुलिंबाचा रस मिसळता आला तर अतिशय म्हणजे कुठल्याच प्रकारचा पाणी कितीही खराब असू द्या, तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही. हे उन्हाळ्यात करायला सांगितलं. पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे पावसाळा सुरू झाला साधारण सात जूनच्या पुढे पावसाळा आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू होतो, तर पावसाळा सुरू झाला आणि पाऊस एक दोन तीन झाले की लक्षात ठेवायचं तिळाचं तेल आणायचं. तिळाचं तेल, या गोष्टी लक्षात ठेवा, कुठलाही तुम्हाला आजार न होण्यासाठी हे तेल मी सांगतोय. आणि त्या तिळाच्या तेलाने आठवड्यातून दोन आठवड्यातून पूर्ण अंगाला तिळाचं तेल हे लावायचं. आणि आंघोळ करताना थोडंसं काय झालेलं असतं पहा, या वेळेला थोडीशी आर्द्रता वाढलेली असती हवेमध्ये, त्याच्यामुळं तिळाचं तेल थोडंसं वात नाशक आहे तिळाचं तेल. त्यामुळे तिळाचं तेल जिथे जिथे सांधे आहेत अशा ठिकाणी तर जास्त प्रमाणात लावावं. सूज असेल तर कमी प्रमाण करावं. आणि आंघोळ करताना लक्षात ठेवा, आपला कडुलिंबाचा पाला किंवा कडुलिंबाच्या पाल्याचा रस एक तीन चार चमचे आणि थोडंसं मीठ. आता इथं आंघोळीसाठी वापरावं लागणारं पाणी हे गरम पाणी, त्या गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ, मोठं खडं मीठ मिळतं ना आपण त्याला म्हणजे आयोडीनयुक्त नसलेलं खडे मोठं असतं ते, ते मीठ त्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ जर केली, कडुलिंब आणि मीठ एकत्रीकरण करून जर त्या पाण्याने आंघोळ केली नाही दररोज शक्य झालं तर कमीत कमी आठवड्यातून एक दोन दिवस मात्र हे पाणी इथून खाली, लक्षात आलं का, डोकीवरती घ्यायचं नाही. या मिठामुळे चांगला सेक पूर्णपणे शरीराला मिळला जातो. आणि मालिश तर सांगितलं मी, तिळाच्या तेलाने मालिश करायची, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर बाहेरचं वातावरण कसं आहे ते पाहून. आणि दिवाळीच्या पहिल्या आंघोळी दिवशी थंडी चालू होते बघा. आता तिथे तुम्ही तेल लावून आंघोळ करता, आलं का लक्षात? परंतु इथून पुढे थंडी सुरू झाली की कोणतं तेल वापरायचं शरीराचा पूर्ण मसाज करण्यासाठी, आपलं आपण करायचं, हे कोणी करावं अशी अपेक्षा ठेवायची नाहीये. तेल लावत असताना तळवे जे आहेत, कोणतंही तेल लावत असताना हे तळवे, पायाचे तळवे स्वच्छ धुवून घ्यायचे, लक्षात ठेवा. आपलं शरीर इथून वरती पूर्ण हातामध्ये येतंय का लक्षात, आणि पायाच्या तळव्यामध्ये पूर्ण शरीर आपलं याच्यामध्ये सामावलेलं आहे. त्याच्यामुळे हे तेल लावताना सगळे भाग तुम्ही लावताना नेमकं पायाचे तळवे राहतात, तर पायाच्या तळव्याला सुद्धा तेल चांगलं, हे बा हाताला सुद्धा असं पूर्णपणे चोळायचं, सगळं तेल लावून झाल्यानंतर हाताला असं पूर्णपणे असं चोळायचं, लक्षात ठेवा. ह्याच्यामुळं तुमच्या शरीरातले सगळे अवयव ऍक्टिव्ह होतात आणि वात हे सगळ्याचं कारण आहे, ते नष्ट होतात. तळव्याला सुद्धा तशाच पद्धतीनं करायचं. ज्या व्यक्तीला चालता येत नाही, पॅरालिसिस झालेला आहे, सगळ्या प्रकारचे आजार होऊ द्या कोणते, हा व्हिडिओ सर्व आजारासाठी उपयुक्त आहे. मग ते पोटदुखी असू द्या किंवा एखाद्याला कॅन्सर झालेला असू द्या, काही असू द्या, सर्व फक्त ऋतू कोणता आहे आणि त्यामध्ये आपण काय करायचं हे मी सांगायला लागलो. हिवाळा चालू झाला की आठवड्यातून एकदा दोनदा मोहरीचं तेल, सरसोचं तेल म्हणतात त्याला, लक्षात ठेवा. हे सरसोचं तेल वाटीमध्ये घ्यायचं आणि वाटीमध्ये घेऊन पूर्ण शरीराला जेवढं अवयव जे दिसते फक्त अवघड जागा सोडून इतर सर्व भागाला या तेलाने मालिश करायची. आता तेलाने मालिश केल्यानंतर किती वेळाने सर आंघोळ करायची हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो बरं का. हे काय रात्री मालिश करायची नाही, लक्षात ठेवा. आंघोळीच्या अगोदर एक अर्धा ते पाऊण तास, लक्षात ठेवा या गोष्टी. बरं, घरातील जे वृद्ध व्यक्ती असतात त्यांना दुसरं काय कामच नसतं, त्यांनी आपल्या सुनबाई करेल किंवा अमुक अमुकांनी आपली सेवा करावी अशी अपेक्षा धरू नका ना. तुम्हाला देवाने हात दिलेत का नाही, मग तुमची सेवा आपलंच आपण जोपर्यंत गुरु होत नाही, लक्षात ठेवा. काय दत्तगुरूंनी चोवीस गुरु करून त्यांच्याकडून गुण घेतले, परंतु ते जेव्हा स्वतःचे गुरु स्वतः झाले, ध्यानात येते तुमच्या, एवढ्यांचे गुण घेऊन जेव्हा ते स्वतःचा गुरु स्वतः होणं म्हणजे ते अवलंबात आणणं, त्यावेळेला आपण त्यांच्या चरणी नतमस्तक होतोय, हे विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आंघोळ त्याच पद्धतीनं मीठ आणि कडुलिंब त्याच्यामध्ये थोडेसा दोन तीन चमचे टाकून एका आठवड्यातून दोन तीन दिवस हे जर तुम्ही केलं आणि सांधे जिथे आहेत त्या सांध्यांना जिथं तुम्हाला दुखतंय, जास्त त्रास होतोय, अशा वेळेला अशा ठिकाणी दिवसातून ते तेल दोन तीनदा लावलं, ज्या ज्या ऋतूमध्ये जी जी मी तेल सांगितलेली आहेत, जिथं दुखतोय भाग त्या भागाला लावून द्यायचं ते तेल. तुमचा तो भाग, हे काय होतं ते पहा, शरीरातला वात सगळा एक तर ढेकरामार्फत किंवा गॅस, गुदद्वारातून बाहेर पडणारा गॅस, त्याला पाद म्हणतो आपण, हा यामार्फत हा सर्व गॅस निघून जातो. आणि आपली सेवा आपण स्वतः करायची असते. आता या कालावधीमध्ये खाण्याचं प्रमाण काय ठेवायचं किंवा खाणं कशा पद्धतीनं ठेवायचं सर, ते सांगतो पुढे. सर हे सगळे बाहेरचेच उपाय सांगितले, आतून स्निग्धता आणण्यासाठी काही उपाय आहेत का नाही, तर आहेत, लक्षात ठेवा. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये सकाळी कोमट पाणी, एक ग्लासभर कोमट पाणी करून त्याच्यामध्ये जर अर्धा चमचा किंवा एक चमचा तूप टाकून जर ते पाणी पिला, कारण पावसाळ्या हिवाळ्यामध्ये, त्यातल्या त्यात हिवाळ्यामध्ये आपला जठराग्नी जो आहे शरीरामध्ये पचन करण्यासाठी जे आवश्यक असणारा अग्नी तो मंद बनतो आणि मंद बनल्यामुळेच लक्षात ठेवा हे वाताला निमंत्रण दिलं जातं. त्याच्यामुळं सकाळी सकाळी हे घेणं आवश्यक आहे. त्यानंतर मनामध्ये शंका अशा भरपूर असतात, सर चहा प्यायचा का नाही? चहा पिया, पिण्याबद्दल नो प्रॉब्लेम, परंतु दूध न टाकलेला चहा जर पिला, कोरा चहा, त्या कोऱ्या चहामध्ये काय करायचं, थोडंसं आलं म्हणजे अद्रक, अद्रकाचा किस आणि तुळशीची एक दोन तीन पानं हे जर तुम्ही सकाळी सकाळी घेतलं तर लक्षात ठेवा तुमचा अग्नी जो आहे जठराग्नी हा व्यवस्थित ऍक्टिव्ह हो राहतो आणि तुम्हाला वेळच्या वेळेला भूक लागू शकते. फक्त पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये कोमट पाणी सकाळी सकाळी जर पिला तर तुमचे जवळजवळ जेवढे काही आजार आहेत तेवढे सर्व आजार हे कंट्रोलमध्ये येतात. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आजचा या नवीन चॅनलवरती टाकत आहे. ज्यांना आवडेल त्यांनी इच्छा असेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या संधीचा ज्यांना आवश्यक वाटते त्यांनी फायदा घ्यावा. जर काय अडचण असेल तर माझा नंबर सर्वांकडे आहेच, तर फोन करायचा. ही सेवा मी मोफत करतोय. कुठल्याही प्रकारचं धन कमवणे किंवा कुणाकडून पैसे घेऊन हे कार्य करणे असले उद्योग मी करत नाहीये. मी कीर्तनाचं कधी मानधन घेत नाही. तर ह्या किरकोळ गोष्टी ज्या सहजासहजी तुम्हाला घराच्या बाहेर न जाता आपण जर ह्या गोष्टी केल्या तर शरीर आपलं निरोगी राहील. रोग कोणताही असू द्या, हे उपाय तुम्ही सुरू करा आणि एका आठवड्या दीड आठवड्यामध्ये तुम्हाला काय परिणाम दिसून येतोय ते आवर्जून सांगा. परंतु कुठल्या ऋतूत काय काय करायचं ते सर्व मी पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सांगितलेलं आहे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, माझ्या आईवडिलांच्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो, भक्तजनांच्या चरणी अर्पण करतो. आपण सर्वांच्या सहकार्यामुळेच आम्हाला उल्हास येत असतो. आपण ज्या कमेंट्स कराल त्या कमेंट्स प्रमाणे मी व्हिडिओ बनवतो आणि ते अनुभवाचे असते, लक्षात ठेवा. कुठलाही व्हिडिओ याच्यामध्ये फालतू नसतो. असा सर्वांनी लाभ घ्यावा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.